आठवड्यातले 4 दिवस आमच्या घरी कडधान्याची उसळ ही होतेच, पण या आठवड्यात काय झालं माहिती आहे का? दिवाळीच्या तयारीमुळे आठवडाभराची भाजी मंडई संपत आली तरी कडधान्य भिजत टाकायचं लक्षातच राहिलं नाही. तुमचंही असंच होतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासाठी रात्रीच एक वाटी हरभरा भिजत टाकला. त्यानंतर तो स्वच्छ धुवून कुकरमध्ये ओतून घेतला. कुकरमध्ये थोडंसं पाणी आणि मीठ घालून 3 ते 4 शिट्ट्या कुकरच्या काढून घेतल्या. त्यानंतर कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, फोडणीमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घातला. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर त्याच्यात लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीरीची थोडीशी पेस्ट घालून तीही परतून घेतली. त्यानंतर काळं तिखट, तांबडं तिखट, हळद आणि हिंग घालून तोही 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर शिजलेली हरभरा सगळा त्याच्यामध्ये ओतून 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा. ही भाजी थोडीशी रटरट होत आल्यानंतरनं त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याच्यानंतर ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट घालून अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं. ही उसळ पूर्णपणे शिजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. अशी ही रसरशीत हरभऱ्याची उसळ बघितली की तोंडाला पाणी सुटतं. ही उसळ भरपूर प्रोटीनयुक्त असल्यामुळे मुलांच्या डब्याला किंवा प्रवासाला सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. यामध्ये कोणत्याही मसाल्यांचा वापर नसल्यामुळे ही उसळ चवीला एक नंबर लागते. तुम्ही पण एकदा या पद्धतीने करून बघा आणि जाता जाता सबस्क्राईब तेवढं करा.